ग्रंथी वाढीचा आजार हा वाढत्या वयानुसार पुरुषांमध्ये जास्त प्रमाणात बघायला मिळतो. या आजाराची लक्षणं मोठ्या प्रमाणात पन्नाशीच्या वरील पुरुषांमध्ये आढळून येतात. जागतिक पडताळणीमध्ये या वाढ झालेल्या प्रोस्टेट ग्रंथीमध्ये कर्करोगाचं प्रमाण लक्षणीय असल्याचं आढळून आलं आहे. प्रोस्टेट ग्रंथींच्या वाढीवर रोबोटिक साधनाच्या माध्यमातून शस्त्रक्रिया करणं सुलभ असल्याचं युरोलॉजिस्ट डॉक्टर हर्षवर्धन गोडबोले यांनी छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात आयोजित करण्यात आलेल्या शिबिरात मत व्यक्त केलं. या कार्यक्रमाला अभिनेते डॉक्टर गिरीश ओक, ज्येष्ठ पत्रकार मिलिंद बल्लाळ, रुग्णालयाच्या अधिष्ठात्री डॉक्टर स्वप्नाली कदम तसंच ऑप्थल विभागाचे प्रमुख डॉक्टर राकेश बारोट आदी उपस्थित होते. जगभर नोव्हेंबर महिन्यातील एक आठवडा प्रोस्टेट जनजागृती आठवडा म्हणून पाळण्यात येतो. हा आठवडा ठाणे महानगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात नुकताच आयोजित करण्यात आला होता. या शिबिरात या आजाराने बाधित असलेल्या पन्नास रुग्णांची तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी करण्यात आली. हापूस आंबा म्हटला की आपल्याला देवगडचा हापूस आठवतो, कारण त्याची चवच न्यारी असते. त्याचप्रमाणे मासे म्हटले की आपल्याला समुद्रात आढळणारे, विशेषतः मालवणच्या समुद्रात आढळणारे सुरमई, बांगडा, पॉपलेट, कोलंबी, हलवा यासारखे सगळे मासे आठवतात. पण मालवणच्या माशांची मात्र चवच न्यारी. मालवणवरनं मासे आपल्या घरापर्यंत येईपर्यंत बर्फात बऱ्याचदा फ्रोझन झालेले असतात. त्यामुळे त्या ठिकाणच्या अस्सल माशांची चव आपल्याला मिळतेच असं नाही. मात्र मालवणमध्ये जो अत्यंत लोकप्रिय ब्रँड आहे खैचो मालवणचो, हा आता ठाणे शहरामध्ये उपलब्ध झाला आहे. खैचो मालवणचो हा आता तुम्हाला थेट होम डिलिव्हरी देण्यासाठी देखील सिद्ध झाला आहे. मालवणच्या माशांचं वैशिष्ट्य काय, तर सर्वप्रथम हा मासा बर्फातला मासा नाही. खैचो मालवणचो हा मासा नॅचरल मासा आहे. त्यांच्या बोटी रात्री समुद्रामध्ये जातात, मासेमारी करतात, सकाळी बंदरावरती येतात आणि त्यानंतर हे मासे थेट पॅक करून ठाणे शहरापर्यंत आणले जातात. अगदी चोवीस तासांच्या आतमध्ये हे मासे ठाणेकर खवय्यांसाठी सिद्ध होतात आणि होम डिलिव्हरीद्वारे ते तुमच्या घरापर्यंत उपलब्ध होतात. मात्र त्यासाठी कमीत कमी पाचशे रुपयाची ऑर्डर मात्र असणं अत्यंत गरजेचं आहे. या ठिकाणी मासे अत्यंत वाजवी रेट्समध्ये मिळतात. या माशांना पहिल्या पकडीचा मासा असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे अगदी थेट मालवणच्या समुद्रात मिळणारे ताजे, फडफडीत, चवदार, चविष्ट मासे आता आपल्याला ठाणेकरांना आपल्या घरापर्यंत मिळणार आहेत. त्यामुळे खैचो मालवणचो हा एक अतिशय प्रसिद्ध अशा प्रकारचा ब्रँड आता ठाणेकरांसाठी उपलब्ध झाला आहे.
ठाणे शहरामध्ये सरस्वती शाळेसमोर पाचपाखाडी या ठिकाणी खैचो मालवणचोचं हे आउटलेट आहे. ठाणेकरांनी हे मासे निश्चितपणे खायलाच हवे.
खैचो मालवणचो मालवणावरनं संपूर्ण ताजी मच्छी ही समुद्रामार्गे इथे तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. तसंच घरपोच सेवा आणि स्वच्छही करून ठाणेकरांनी एक जय्यत तयारी करून या तुम्हाला एक चांगली पुरवणी खवय्यांना ठाणेकरांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे.
आपल्या खवय्यांसाठी आम्ही ठाण्यात घेऊन आलो आहे खैचो मालवणचो. आपल्या खवय्येपणाची जाण घेऊन आम्ही आपल्या सेवेत घेऊन आले आहोत रोज फ्रेश मासे, जसे की पापलेट, सुरमई, कोलंबी, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे मासे आपल्यासाठी आम्ही सेवेत रुजू करत आहोत.
तुमचा प्रसन्न होतला मन, असो आमचो यो कोकण, असो आमचो यो कोकण.